गोंडवानातील धर्मगुरू पांदेपारी कुपारलिंगो यांच्या सगा समुदायातील आदिवासी गोवारी जमात, परंतु भारतीय संविधानिक अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये असलेले संविधानिक गोंडगोवारी ही जमात गोंड जमातीची उपजमात असल्यामुळे जी संस्कृती, जे देव हे गोंड जमातीचे आहेत, त्याच पद्धतीचे देव आणि संस्कृती ही आदिवासी गोवारी जमातीची आहे. बंधूंनो, बऱ्याच ठिकाणी आपण पोहोचलो होतो आणि आपल्या वडीलधारी व्यक्तींना विचारलं की आमचं देव पूजण्याचं कारण काय आहे, परंतु आम्हाला सवि समाधानकारक उत्तर मिळालं नाही. परंतु आचार्य मोतीरामदादा कंगाली, व्यंकटेशदादा आत्राम, शेषरावजी मडावी, त्याच्यानंतर इतर जे आदिवासी साहित्यिक आहेत त्यांनी आपल्या जमातीचा इतिहास आपल्या ग्रंथामध्ये लिहून ठेवलं आणि त्या ग्रंथांचा अभ्यास करून तथा बऱ्याचदा असे इंग्रजी ग्रंथ आहेत की इंग्रजी ग्रंथामध्ये सुद्धा आमच्या जमातीचं ते देव आहेत, आमची संस्कृती आहे, ही संस्कृती आम्ही त्या ठिकाणी त्यांनी लिहून ठेवलं आणि त्याचा अभ्यास करून एक रिसर्च करून आम्ही त्या ठिकाणी प्रचार आणि प्रसार करायला सुरुवात केली आहे की गोंडियन संस्कृती काय आहे, आमची गोंडियन संस्कृती कशी, याचा प्रचार आणि प्रसार करायला लागलो आहोत. तर जे आम्ही मुठपूजा करीत आहोत आपल्या ज आदिवासी गोवारी जमातीमध्ये, पण जी संविधानिक जी गोंड गोवारी जमात आहे त्या जमातीमध्ये देवे पद्धती ही मूठपूजेनं पूजल्या जातं. मूठपूजा ही आमची प्रमुख पूजा आहे. आम्ही मूर्तीपूजक नसून आम्ही मूठपूजेच्या साहाय्याने आपले धार्मिक कार्य पार पाडतो. आदिवासी गोवारी जमातीमध्ये सुद्धा तीन देव, चार देव, पाच देव, सहा देव, सात देव या पद्धतीचे पेनधारी लोक, पेनधारी परिवार, पेनधारी गोत्रधारक आज या ठिकाणी आहेत आणि ते मूठपूजेच्या साहाय्याने आपल्या पूर्वजरूपी देवांना पूजल्या जातं, पूजतात, पूर्वजरूपी देवांना पूजतात. त्यातीलच खोडेखोडवान हा एक महत्त्वाचा देव, हा पेन आमच्या आदिवासी गोवारी जमातीमध्ये आहे. हिरालाल आणि रसेल यांनीसुद्धा एकोणीसशे सोळाला जे त्यांनी सर्वे केलं त्या सर्वेमध्ये सुद्धा गोवारी जमातीचं कुलदैवत आणि मुख्य देव म्हणून खोडे खोडवान यांची नोंद करून ठेवलेली आहे, यांचं लिखाण करून ठेवलेलं आहे. तर जाणून घेऊया आज खोडे खोडवान नेमकं आहेत कोण. तर अर्थ आधी अर्थ आपण जाणून घेऊया की खोडे खोडवान नेमके आहेत कोण. तर अर्थ याचा होतो की खोडा, गोंडी भाषेत खोडा या शब्दाचा अर्थ होतो कोडा आणि कोडा या शब्दाचा अर्थ होतोय घोडा आणि वान, वान या शब्दाचा, या गोंडी शब्दाचा मराठी अर्थ होतोय चालक. याचा अर्थ असा होतो की आमचे पूर्वज प्राचीन काळामध्ये त्या घोड्यावर बसून आदिवासी समुदायाची, आदिवासी गोपाल समुदायाची रक्षा करीत असे, त्यांना संरक्षण प्रदान करीत असत. तर बऱ्याच ठिकाणी आमच्या काही आदिवासी साहित्यिकांनी म्हटलं की खोडे खोडवान हा तुमचा मूळ पुरुष आहे, कारण खोड म्हणजे मूळ, हे मूळ पुरुष आहे, त्या मूळ पुरुषांना आपण पूजतोय, याचा अर्थ आपण बडादेवाला पूजतोय, आपण पेरसापेनला पूजतोय. खरंच असंही वाटते की हे खोडे खोडवान आमचे बडादेवच आहेत. पेरसापेन आहे, ज्याला गोंडी भाषेमध्ये परसापेन म्हणतात, सजोर पेन म्हणतात काही ठिकाणी, तर हे आमचे बडादेवच आहेत. आमच्या जमातीमध्ये कुठल्याही पद्धतीची जेव्हा धार्मिक विधी केल्या जातं, ती धार्मिक विधी करायच्या आधी सव्वा पायली तांदूळ किंवा सव्वा पायली ज्वारी याच्या मुठपूजेच्या साहाय्यानं ही मांडल्या जातं, त्यावर कलश ठेवल्या जातं आणि दिवा ठेवल्या जातं आणि ही मुठपूजा सर्वप्रथम केल्या जातं आणि ही मुठपूजा खोडे खोडवान देवाच्या नावानं केल्या जातं. अर्थात खोडे खोडवान, खोडे खोडवानलाच गोंडी भाषेमध्ये कोडापेनसुद्धा म्हणतात. कोडा म्हणजे घोडा आणि पेन म्हणजे देव. याच्या वेगवेगळ्या भागामध्ये, वेगवेगळ्या प्रांतामध्ये, वेगवेगळ्या जमातीमध्ये वेगवेगळ्या नावांनी या देवाला पूजल्या जातं. मात्र आदिवासी गोवारी जमातीमध्ये खोडे खोडवान या नावानं पूजल्या जातं. प्राचीन काळामध्ये काय करायचं, आपलं जे बांधव आहेत ते गाई म्हशी जेव्हा चारायला न्यायचं, हे जंगलामध्ये न्यायचं, त्या काळामध्ये वैद्यकशास्त्राच्या अभावामुळे आपले लोक, आपले बांधव, आपला समाज, आपले गंडजीव हे आजारी पडायचं, त्यांना विविध आजाराची लागण व्हायची. अशा वेळेस त्या खोडे खोडवान देवाची स्थापना त्यांनी आपल्या घरी पेनठाण्यावर म्हणजे देवाऱ्यावर तर केलीच, परंतु जंगलामध्ये सुद्धा त्यांना एका मोहाच्या झाडाजवळ त्यांची स्थापना केली आणि त्या स्थापना केल्यानंतर त्याला लाल कपड्यांनी असं त्याला गुंडाळलं, लाल कापडं त्यांच्यावरती झाकलं आणि त्यावेळेस त्यांची विधिवत पूजा केली.
आणि विधिवत पूजा करून जेव्हा समाजातील लोक आजारी पडायचं, लहान मुलं बाळं जेव्हा आजारी पडायचे, त्या काळामध्ये तिथे जाऊन ते आराधना करायचं की आपल्या समाजातील बांधवांना ते आजारापासून मुक्ती मिळावी, संरक्षण मिळावं, ते आजारातून बरं व्हावं, यासाठी खोडेखोडवान देवाची त्या ठिकाणी पूजा करायचं ते. आणि त्याच काळामध्ये काय करायचे, आपले जे गोवारी बांधव होते, जे गायकी बांधव होते आणि इतर समाजातील जे आपले बांधव होते, त्या खोडेखोडवांची प्रतिमा अर्थात घोडादेवाची प्रतिमा अर्थात कोडे कोडापेनची प्रतिमा, ज्याला बडादेवाच्या प्रतीकामध्ये त्यांच्या स्वरूपामध्ये हे आदिवासी गोवारी जमात पूजत आहे, त्यांची प्रतिमा गोंदनाच्या माध्यमातून आपल्या मांडीवर किंवा आपल्या हातावर ते गोंदण करायचं. आपल्या बांधवांना असं भास व्हायचं, अशी त्यांची मान्यता होती की हे खोडेखोडवान देव हे सर्वोच्च शक्तीचं प्रतीक आहे, हे बडादेवाचं प्रतीक आहे, यांच्या शक्ती व्यतिरिक्त या सृष्टीमध्ये कुठलीही शक्ती नाही. आणि म्हणून त्यांची प्रतिमा, त्यांचे चित्र, खोडेखोडवांचे चित्र आणि त्यांची प्रतिमा आपल्या भुजांवरती, आपल्या मांडीवरती गोंदनाच्या माध्यमातून ते उतरवायचे. आणि जर पुरुष पुरुष वर्ग जर कुठल्या कामावरती गेलं किंवा जंगलामध्ये गाई चारायला नेलं तर त्यांना खूप वेदना व्हायच्या, त्यांचे पाय दुखायचे, त्यांचे हात दुखायचे. अशा वेळेस ते खोडेखोडवान या देवाच्या घरी जाऊन, खोडेखोडवान या पेंठाण्यावर जाऊन, त्यांच्या देवघरामध्ये जाऊन एक आराधना करायचं आणि सुख शांतीसाठी आणि वेदना दूर करण्यासाठी त्यांना कोंबडे आणि बकऱ्यांचं त्या ठिकाणी बळी द्यायचं. कारण बळी देण्याची प्रथा आमच्या याच्यामध्ये आहे, आमच्या जमातीमध्ये आहे. आता मोहाच्या झाडाजवळच खोडेखोडवांची त्यांनी स्थापना का केली? तर मोहाचे झाड आदिवासी समुदायामध्ये सर्वोच्च आणि सर्वोच्च प्रतीक मानल्या गेलेलं आहे, सर्वोच्च शक्तीचं प्रतीक मानल्या गेलेलं आहे. सर्वश्रेष्ठ झाड म्हणून मोहाचं झाड या ठिकाणी आपल्या जमातीमध्ये त्यांना मान्यता मिळालेली आहे. आणि अशी मान्यता आहे की मोठा देव हा मोहाच्या झाडावरती असतं, कारण मोहाच्या झाडापासून आपल्याला जे मिळालेले अन्न आहे, जे अन्न आहे ते मोहाच्या झाडापासून मिळालेलं आहे, जे तेल आहे मोहाच्या झाडापासून मिळालेलं आहे, त्यांच्या फळांपासून मिळालेलं आहे. आणि त्यांच्या आधारे आपले पूर्वज हे कुठंतरी अन्नाच्या माध्यमातून आपलं पोट भरायचं म्हणून सर्वोच्च शक्तीचं स्थान त्या मोहाच्या झाडाला दिलं आणि बडादेव ह्या मोहाच्या झाडावरती राहतं अशी त्यांनी मान्यता मानून घेतली. म्हणून त्या खोडेखोडवांची स्थापना मोहाच्या झाडावरती त्यांनी केली आणि हे मोहाच्या झाडामध्येच त्यांनी स्थापना करून आजही आमचे गोवारी बांधव खोडेखोडवान देवाची गोंगो करतात. त्याच पद्धतीने मूठ पूजेच्या साहाय्यानं आपल्या घरच्या देवाऱ्यावरती सुद्धा, पेंठाण्यावरती सुद्धा, हे पेंठाण्यावरती सुद्धा मोठ्या श्रद्धेनं त्याची मानता करतात. तर ही आहे खोडे खोडवान देवाची. आम्हाला जे माहिती होतं त्या माहितीच्या माध्यमातून आम्हाला आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलं. या व्यतिरिक्त आपल्याकडे जर पुराव्यानिशी जर खोडे खोडवांबद्दल जर काही माहिती असेल तर नक्की कळवा. जय सेवा.